सर्वांना नमस्कार. आज सांस्कृतिक आर्ट फेस्टिवलमध्ये ज्यांनी मला निमंत्रित केलं आणि मला निमंत्रित करतात असे राज्याचे परिवहन मंत्री आणि माझे मित्र प्रताप सरनाईक, संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, संजय वाघुलेजी, आपले CP साहेब, महानगरपालिका आयुक्त आणि मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे मिका सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी, उपस्थित सर्व. मेरा आवाज बंद करने की कोशिश कौन कर रहा है?
Hello, hello, mic. Sir.
कोई बात नहीं, thank you. मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो.